नमस्कार, मी नंदिनी आणि तुम्ही बघत आहात shelarnandini1989. काही दिवसापूर्वी मी यूट्यूबला एक रेसिपी बघितली होती आणि ती मला प्रचंड प्रमाणात आवडली होती. आज तीच रेसिपी मी केली आहे. रेसिपी चवीला तर खूप छान होते, त्याचबरोबर लहान मुलांना मोठ्यांनाही खूप आवडेल अशी रेसिपी आहे. तर ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग ती रेसिपी मी कशी केली आहे ते तुम्हाला दाखवते. रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला नारळाचं दूध लागणार आहे व नारळाचं दूध काढण्यासाठी मी इथे एक नारळ घेतलेला आहे. आता तो मी कोयत्याच्या साहाय्याने फोडून घेते. चला, नारळ आपला फोडून झालेला आहे आणि त्यामधले भरपूर असं पाणी निघालं आहे. हे पाणीसुद्धा आपण त्या रेसिपीमध्ये ॲड करणार आहोत. चला, आता नारळाच्या वरची जी साल असते ती आपण काढून घेणार आहोत. साल काढताना थोडी काळजी घ्या, कारण की नारळाची जी साल असते वरची ती जरा कडक असते. साल कडक असल्यामुळे ती आपल्याला बटाट्यासारखी पटकन काढता येत नाही, त्यामुळे सावकाश हळूहळू काढा, नाहीतर चाकू तुमच्या हाताला लागून हाताला इजा होण्याची शक्यता असते. नारळाच्या वाटीवरची साल यासाठी काढायची की आपण जे नारळाचे दूध काढणार आहोत ते पूर्ण असं पांढरं शुभ्र दिसण्यासाठी. आणि जर आपण ही वरची साल जर काढली नाही तर आपले हे आपण जे काढणार नारळाचे दूध काढणार आहोत ते पूर्ण त्याला काळपट कलर येईल. यासाठी साल नारळाच्या वरची साल काढून घ्या आणि साल काढून झाल्यानंतर वाट्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. म्हणजे जो काळपटपणा आहे काढताना जो लागला आहे नारळाच्या वाटीला तो पूर्णपणे निघून जाईल आणि दूध आपलं पांढरं शुभ्र होईल. तुम्ही बघू शकता वाट्या मी स्वच्छ धुवून आता त्याचे मी छोटे छोटे तुकडे करून ते मिक्सरला वाटून घेणार आहे. नारळाचे तुकडे सर्वप्रथम मिक्सरला वाटताना त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर जर तुम्ही स्टार्टिंगला केला तर नारळ प्रॉपर मिक्सरला वाटल्या जात नाही, त्याचे छोटे छोटे तुकडे तसेच राहतात. त्यामुळे सर्वप्रथम नारळाचे तुकडे वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये नंतर एक ग्लास पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्या. त्यामुळे नारळ व्यवस्थित बारीक होतो. नारळ छान बारीक वाटून घेतलेला आहे. आता एक बाऊल घ्या. बाऊलवरती तुमच्याकडे असलेली कोणत्याही प्रकारची चाळण ठेवा. चाळणीवरती एक स्वच्छ कॉटनचा कपडा घ्या. कॉटनच्या कपड्यामध्ये आपण जे नारळ वाटून घेतलेला आहे तो त्यामध्ये टाका व दोन्ही हाताच्या साहाय्याने हलक्या हाताने दाबून दाबून त्यामधील जे दूध आहे ते पिळून काढा.
नारळ फोडताना नारळामधून जे पाणी निघाले होते ते पण पाणी आपण ह्या दुधामध्ये घालणार आहोत. चला, नारळाचे दूध आपले रेसिपी करण्यासाठी तयार झालेलं आहे. इथे मी एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर वाटीमध्ये टाकून झाल्यानंतर जे आपण नारळाचे दूध टाकलेले आहे ते यामध्ये टाकून कॉर्नफ्लॉवर या दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. कोणत्याही प्रकारची गुठळी यामध्ये राहता कामा नाही. जर गुठळी राहिली तर आपली रेसिपी बिघडण्याची शक्यता असते. चला, कॉर्नफ्लॉवर आपलं छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे कॉर्नफ्लॉवर जे आपण नारळाचे दूध काढलेले आहे त्यामध्ये टाकून छान हलवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये साखर टाकून घेऊया. इथे मी 2 चमचे साखर टाकलेली आहे. नारळाचे दूध ऑलरेडी गोड असतं, त्यामुळे जास्त साखर टाकायची गरज नाही. खरवस तयार करण्यासाठी सर्वप्रथम मी गॅस पेटवून घेणार आहे. गॅस पेटवून झाल्यानंतर एक स्टीलचं भांडं गॅसवर ठेवून त्यामध्ये जे मी नारळाचं दूध तयार केलेलं आहे ते मी टाकणार आहे व चमच्याच्या साहाय्याने एका डायरेक्शननी ते सतत हलवत राहणार आहे. जर मी ते हलवलं नाही तर त्यामध्ये गुठळ्या निर्माण होण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला छान असं घट्टपणा आलेला आहे. मिश्रण जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. आता एका भांड्याला तूप लावून तयार केलेलं मिश्रण त्यामध्ये टाकून रूम टेम्परेचरला आपण ते सर्वप्रथम थंड करून घेणार आहोत. मिश्रण थंड झाल्यानंतर आपण ते सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये 1 तासासाठी ते ठेवणार आहोत. 1 तास झालेला आहे. खरवस मी फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे. तुम्ही बघू शकता खरवस आपला हाताला अजिबात चिटकत नाही आहे, म्हणजे खरवस आपला एकदम परफेक्ट सेट झालेला आहे. तो मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता खरवस एकदम भारी आपला तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडेल. जर रेसिपी तुम्हाला ही आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता खरवस मी कट करून टेस्ट करून बघते आणि तुम्हाला सांगते कसा झाला आहे तो.
खरंच खरवस खूपच मस्त झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.